नुकसान भरपाई भेटली नाही का तुम्हाला भेटली नाही अच्छा अच्छा किती लुस्कान झाले किती बॅगा होत्या चार बॅगाव हो भरतीच्या पावसानं नाव नुकसान झाले का तुमचं कृषी साहेबाचं कोणताही साहेब आला नाही का बघायला नाही मग तुम्ही कोणाकडे विनंती करायला कोण होत तुमचे तुमचे तालुका जिल्हा राहणार कोण तुम्ही कोणत्या गाची काय कोणत्या तुम्ही राहणार आम्ही कोठारायचे कोठारायचे हां हां हे